धुळे पुणे धुळे स्वतंत्र रेल्वे तातडीने सुरू करण्यात यावी अशी ठाम व रास्त मागणी मी धुळेकर संघटनेने धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांना या संदर्भाचं निवेदन देऊन केली. धुळे जिल्ह्यासह नंदुरबार जिल्हा तसेच जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, पारोळा व परिसरातून दररोज हजारो नागरिक विविध कारणांसाठी पुण्याला ये जा करतात. यामध्ये विद्यार्थी वर्ग, नोकरी करणारा वर्ग, व्यापारी वर्ग तसेच वैद्यकीय उपचारासाठी जाणाऱ्या रुग्णांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. मागील काही वर्षात नरडाणा व धुळे औद्योगिक वसाहत परिसरात औद्योगिक विकास झपाट्याने वाढला असून उद्योगांच्या कामानिमित्त प्रवाशांची संख्या लक्षणीय वाढली आहे. सध्याच्या परिस्थितीत नागरिकांना बस किंवा खासगी वाहनांचा आधार घ्यावा लागत असून हा प्रवास अनेकांसाठी खर्चिक व गैरसोयीचा ठरत आहे. कोविड-19 पूर्वकाळात धुळे पुणे मार्गावर रेल्वेच्या 2 बोग्या सुरू करण्यात आल्या होत्या. या काळात या सेवेचा प्रवाशांकडून चांगला प्रतिसाद मिळाला होता. मात्र कोविड काळात ही सेवा बंद करण्यात आली. धुळे मुंबई स्वतंत्र रेल्वेला मिळणाऱ्या प्रतिसादाच्या धर्तीवर धुळे पुणे रेल्वेलाही निश्चितच उत्तम प्रतिसाद मिळू शकतो असा विश्वास संघटनेने व्यक्त केला आहे. धुळे जिल्ह्याची वाढती लोकसंख्या व संपूर्ण खानदेश पंचक्रोशीतून पुण्याकडे जाणाऱ्या प्रवाशांचा ओघ लक्षात घेता स्वतंत्र रेल्वे सुरू करणे काळाची गरज असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. ही रेल्वे सुरू झाल्यास धुळे स्टेशन परिसरात नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील, तसेच शहर व जिल्ह्यातील उद्योग, व्यापार व आर्थिक घडामोडींना चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल तसेच दिनेश वाघ, फरदीन शेख, सलमान पठाण, किशोर बोरसे आदी उपस्थित होते.
Dhule Shahr व धुळे जिल्ह्याहून शेकडो लोक दररोज धुळे पुणे, पुणे धुळे हा प्रवास करत असतात विविध कारणास्तव. मग त्याच्यात आरोग्यविषयक काम असो, शैक्षणिक काम असो किंवा व्यावसायिक काम असो, त्यासाठी बरेचसे नागरिक पुणे आणि धुळे येथे प्रवास करत असतात. मागे दोन बोग्या धुळे पुणे सुरू होत्या, पण त्या काही कारणास्तव बंद झाल्या. तरी आम्ही माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ यांना मी धुळेकरतर्फे निवेदन देऊन ही मागणी केली आहे की धुळे पुणे, पुणे धुळे ही स्वतंत्र अशी एक ट्रेन रेल्वे सुरू करावी. त्यामुळे फक्त धुळेच नाही तर धुळे जिल्ह्यातील किंवा पारोळा, अमळनेर या भागातून तसेच पुन्हा धुळे जिल्ह्यासाठी, नंदुरबार जिल्ह्यासाठी पण हे सोयीस्कर होईल की खूपशा नागरिकांना येण्याजाण्याची सोय होईल आणि जे भाडं राहील ते स्वस्त राहील. ते स्वतंत्र ट्रेन करणे गरजेचं आहे. धुळे मुंबई याबद्दलही खूप आधी लोकांमध्ये शंका होती की त्याला प्रतिसाद मिळणार की नाही, पण त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तसाच प्रतिसाद धुळे पुण्याला मिळेल व त्याची खूप अत्यंत गरज आहे. तरी आम्ही त्यांना निवेदन देऊन मागणी केली आहे आणि भाऊंनी ह्याबद्दल तातडीने जे केंद्र सरकार आहे, रेल्वे मंत्रालय येथे पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन दिले.